नमस्कार मी पंजाब मी आहे धारूच्या घाटामध्ये राज्यात सर्व शेतकऱ्याचं काय झालं की कांदा काढणे चालू आहे तर कांदा काढायला चालू आहे हळद देखील विदर्भात काढणं चालू आहे त्याच्यानंतर मका देखील काढणं चालू आहे गहू देखील काढणं चालू आहे हरभरा चालू आहे त्याच्यानंतर ज्वारी देखील काढणं चालू आहे त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की काय करा म्हणजे राज्यामध्ये मंगळवार मध्ये मंगळवार बुधवार गुरुवार पाऊस येणार आहे म्हणून तुम्ही काय करा की ह्या दोन दिवसामध्ये आजून उद्याच्या दिवस जे पीक असेल ते काय करा झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये दे कांदे देखील काढणं चालू आहे तर झाकून ठेवा कारण की मंगळवार बुधवार गुरुवारी पाऊस येणार आहे म्हणून हा लागतो त्याचा पण पर, परत एक वीट भट्टीवाड देखील उत्पादक आहेत त्यांचे देखील दे फोन आले की त्यांना देखील सांगतो की तुम्ही काय करा की आज आणि उद्याच्या दिवसात ह्या दोन दिवसामध्ये तुम्ही कच्च्या इटा असाल तर झाकून ठेवा कारण की राज्यामध्ये मंगळवार बुधवार गुरुवारी एकदा पाऊस येणार आहे आणि त्याच्यानंतर नऊ दहा अकरा एप्रिल एक दरम्यान एकदा पावसाची शक्यता आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणून पण राज्यात हा पाऊस दररोज वेगवेगळ्या भागात भाग बदलत बदलत पडत जाणार आहे दररोज दोन दोन दिवस वेगवेगळ्या भागात मुक्काम करत जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात आहे हे अंदाज मी मी जात आहे रेणापूरला एका उद्घाटनाला आणि सध्या मी धारूरच्या घाटामध्ये आणि या घाटामधून हे अंदाज देत आहे हे बीड जिल्ह्यामध्ये बीड जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा कांदा असेल तर झाकून ठेवा कारण की तुमच्या बीड जिल्ह्यात देखील चांगला पाऊस पडणार आहे सोलापूर जिल्ह्यात देखील चांगला पडणार आहे त्याच्यानंतर नगर जिल्ह्यात देखील आहे पुणे देखील आहे मध्ये कोकणात देखील म्हणजे सांगायचं झालं तर उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा त्याच्यानंतर खानदेश या या विभागामध्ये पाऊस आहेत पण भाग बदलत आहे सर्व सर्वदूर सारखं नाही पडणार कुठं तर विखुरलेल्या स्वरूपाचा पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा विदर्भात मात्र थोडं फार पावसाचं प्रमाण कमी आहे पूर्व विदर्भात थोडं तर त्याच्यापेक्षा थोडं कमी आहे फक्त पाऊस हा म्हणजे इकडं कोकणात आहे कोकणात कोकणपट्टी पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये थोडं जास्त आहे म्हणून हे अंदाज लक्ष घ्यायचा कारण की योगायोगानं तुम्हाला सांगतो की हा नेमका कांदा काढायला नगर जिल्ह्यातला नगर गंगापूर त्याच्यानंतर ते या जिल्ह्यातच कांदा जास्त काढणी चालू आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करा म्हणजे उद्याच्या दिवस कांदा काढून झाकून घ्या कारण की राज्यात मंगळवार बुधवार गुरुवार पाऊस आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर परत एक लगेच उद्याचे लाईक मेसेज देणार आहे धन्यवाद